काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, all panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वार्षिक इन्स्पेक्शनच्या प्रोग्राममध्ये आहे. त्यामध्ये अ, पोलीस स्टेशनला भेट देत आहे. सर्व आमचे अधिकारी, अंमलदार यांच्याशी बोलत आहे, त्यांच्या कामाचा आढावा घेत आहे. तसंच त्यांच्या ज्या काही अडचणी आहे, काम करताना अडचणी, त्यांच्या राहण्याचे ठिकाणं, या सगळ्या वेलफेअर ॲक्टिव्हिटीज आहेत, त्याचाही आढावा घेत आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचा जो शंभर दिवसांचा सात कलमी कार्यक्रम आहे, त्याचासुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देऊन आढावा घेत आहे.
सर, बघितलं तर
आणि कामगिरी चांगली आहे. आपला भर हाच आहे की शंभर टक्के गुन्ह्यांचं डिटेक्शन व्हावं आणि त्या दृष्टिकोनातून अ, पोलीस स्टेशन स्तर आहे, लोकल क्राईम ब्रँच आहे, त्या सगळ्यांचे प्रयत्न सुरू आहे आणि जे चांगलं काम करत आहे त्याला आम्ही भरघोस बक्षीस पण देणार आहे.